माणूस म्हणजे केवळ देह नाही, माणूस त्याच्या वृत्तीवरून ओळखला जातो. वृत्ती मनाएवढी चंचल नसली तरी तिच्यातही बदल होतोच. हा बदल गैरसमजाकडून योग्य समजाकडे असेल तर ते योग्यच, पण प्रवास उलटा असेल तर मात्र ती धोक्याची घंटा असते. नात्यात आलेला दुरावा प्रत्येकानं कधी ना कधीतरी अनुभवलेलाच असतो. गैरसमज हे त्यामागचं महत्त्वाचं कारण असतं. तो आपोआप निर्माण होत नाही. कुणीतरी मंथरा किंवा शकुनी नात्यात शिरतो तेव्हाच तो निर्माण होतो. मंथरा शिरली की रामायण घडतं आणि शकुनी शिरला की महाभारत. नाती टिकवायची असतील तर या मंथरा आणि शकुनींपासून वेळीच सावध असायला हवं. माणसे का बदलती, तोच असतो चेहरा पण माणसे का बदलती, तोच असतो चेहरा पण माणसे का बदलती, भेटती ती रोज परी ना बोलती वा ऐकती. भेटली ती मंथरा वा भेटला शकुनी तयांना, भेटली ती मंथरा वा भेटला शकुनी तयांना, फुंकणे ते कान आणि भुलवणे येते जयांना. तोडुनी ते माणसांना स्वार्थ आपला साधती. कोणतीही मंथरा किंवा शकुनी हा नात्यात शिरतो तेव्हा त्याच्यामागे त्याचा स्वार्थ असतोच. तोडुनी ते माणसांना स्वार्थ आपला साधती, भांडणे लावून त्यांची आणि मजा ते पाहती. ओळखा त्या मंथरा दूर ठेवा शकुनी ही सारे, ओळखा त्या मंथरा दूर ठेवा शकुनी ही सारे. मंत्र हा आहे सुखाचा ना तुटे मग नाते कधी रे, मंत्र हा आहे सुखाचा ना तुटे मग नाते कधी रे. शब्द आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number nine eight two two zero zero four two four two.